मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हाताऱ्याला अटक होऊन 8 दिवस झालं होतं. तर बिचारा तळमळत तुरुंगात पडला होता. चेहऱ्यावरची सर्व तकाकी कापरासारखी उडून गेली होती. रुबाबदार नजरेचे लखलखणारे डोळे बोटभर आत घुसले होते. अन्नावरची तर वासनाच उडाली होती. म्हाताऱ्याला फार मोठा धक्का बसला होता. सख्या भावाचा खून आपण केला, असं व्हायला नको होतं, पण झालं कसं हा प्रश्न त्याला सुटत नव्हता. बोराटीच्या फासात शेळीचं कोकरू अडकावं तसा म्हातारा कठीण प्रश्नात गुरफटला होता. सुटणं बाजूलाच राहो, जास्तच गुंतत चालला होता. तोल जात होता. वेडाचा झटका आल्यासारखं अधूनमधून जाणवत होतं. मध्येच पुन्हा सारं आठवायचं. चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांत नवी जाग खडबडून जागी व्हायची. सकाळी 9-10चा सुमार. सूर्याची अवखळ किरणं रांगत आली. अजगराच्या पाठीसारख्या दिसणाऱ्या जेलच्या भिंतींवरती पडली. कोपऱ्यात कोणीतरी मुतून ठेवलेलं. त्याचा भपकारा म्हाताऱ्याच्या नाकात घुसला. कवळ्या उन्हाकडं बारक्या पोरासारखं कौतिकानं पाहत त्याची नजर दरवाजाकडे सरकली. एकाएकी तोंडावरती हजार किरणांचं कमळ फाकलं. तो पुढे झेपावला. कोण? चंद्राबाई? तू? माझ्या पोरी तू? वय आबा. काय देवानं आखरीत घडवला आणि म्हातारपणात तुमच्या नशिबी वनवास आला. ती रडू लागली. रडू नगस पोरी, किती वाळल्यास ग. मला काय मिलीला धाड भरली या, चांगली खाती पिती हाय. माझ्याच पायात तुमच्या वाट्याला ह्यो तरास आलाय आबा. नाही नाही. म्हाताऱ्याचं म्हातारं डोळं पाणावलं. पोरी तुझ्यामुळं नाही ग घडलं. कुणाचं वाईट करावं हे तुझ्या रक्तातच नाही. अगं उसातल्या चिमणीवाणी मनानं स्वच्छ आहेस तू पोरी. आबा त्या दिवशी पळाले, काय उपायच नव्हता. ताकद वाढवायची ती येळ नव्हती. तुम्ही रागावला असाल, पण नाही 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 पोरी, पळालीस ते बरं झालं, नाहीतर त्या कुत्र्यांनी फाडून खाल्ले असते तुला. पण काय ग, अगं तू शेवंतीची लेख मला एकदा बी सांगितलं नाहीस. कशी सांगणार? तुम्ही ती संधीच मला दिली नाही. तुम्ही बी कवा विचारलं नाहीसा. सांगायसाठी एक दोनदा तोंड उघाडलं तर तुम्ही मला गप केलंसा.
चुकल्या पोरासारखा म्हातारा हमसा हमशी रडत होता. तेवढ्यात खाकी कपड्यांतलं सरकारी कातडं सरकत आलं. खेकसलं, हे बाये चल हो बाहेर, वेळ संपली, निवांत बसल्या की माहेरात गप्पा मारल्यावाने बोलणं वाढवीत, चल निघित ना. जातो आबा आता, जा जा. आणि हे बघ, जमिनीचा आणि घराचा कागद तुझ्या नावानं केलाय, तो कुशाला देऊ नगस, ठेवलाय ना जवळ. वैजी जा, आता आपली भेट मेल्यावरच सर्गात, आता सुटणं नशिबातच नाही. जा पुरी. हुनके देत देत चंद्री बाहेर पडली. कुठं जावं समजना. तेवढ्यात एका खाकी पॅन्टवाल्यानं हाक मारली, हा बाईसाब, कुठं जायचं हाय? अरे मी कुठं बी जाईन, तू र कोणी विचारणार? तसं नव्ह, मी ही जिपडं घेऊन आदरकीला निघालूया साहेबासनी आणायला. रिकामी जीप हाय, वाटव कुठल्या गावात उतरायचं असेल तर सोडतो तुम्हासनी, बघा येत असलासा तर, आपलं काय नाही. बरं झालं की, पण हे बघ, 8 आण दिन फकिस्तक, मधी सालप्यावरती गाडी थांबवायला पाहिजेस. वय वय थांबवीन की, पर पैसे मातूर न ग, सरकारी गाडी, कुणी बघितलं फिगितलं म्हणजे 8 आण्यांवारी सारी डाळ नासायची. चंद्री हसली, जीपमध्ये चढली. तिनं अंदाज घेतला, ड्रायव्हर एकटाच दिसतोय, त्याची वासना फिरली तर चाकूचं पातं हायच कमरला, एकटीला काय भारी नव्ह, मानवरती नख देऊन हिसडा हाणला तर फिकीन खाली. धुरळा उडवीत जिपडं निघालं. गिअर बदलण्याचं निमित्त करून ड्रायव्हर तिच्याकडं सरकायचा, तिच्या अंगाला हात लावायचा, फिदी फिदी हसायचा. मधीच त्याचं कौतुक करत चंद्री म्हणली, लय झक्कास गाडी चालवतायसा की, हा नाव काय व तुमचं? माझं? मी आपला आयबू नव का, इस्माईल खाटकाचा. आता बरीच वर्ष झाली तर सरकारी नोकरीत हाय, कायम झालूया. रोज एवढाच धंदा असतो व्हय तुम्हाला? कसला? साहेबाला सोडायचा आणि पुण्यांदा आणायचं. व्हय व्हय, मोठमोठ्या हापिसरांच्या मांडीला मांडी लावून बसतोय आपण. असं का? आव पण तुमची मांडी इकडं कुठं सरकायला लागली या? बाय माणसांच्या अंगाला हात लावायला लय मज्जा वाटत्या व्हय तुला? ड्रायव्हर चमाकला. एकाएकी गाडी तिडबडली, खड्ड्यातनं उसळी मारून वर रस्त्यावरती आली. धूम पळत निघाली, वेग वाढला. इकडं पोलीस ठाण्यावरती कशाला आला होता? काम होतं खाजगी. हा, ड्रायव्हरचं सारं लक्ष समोर. चंद्रीची नजर ड्रायव्हर केबिन मधून भिरभिरली आणि नेमकी वर लावलेल्या आडव्या आयताकृती आरशावरती खिळली. झुपकेदार मिशांचा राक्षसी चेहरा आरशात चमकला तशी चंद्री दचकली. चेहरा गपकन गप झाला. तिनं मागं वळून पाहिलं. चाकाखाली दुमत्या झालेल्या रस्त्याशिवाय काहीच दिसत नव्हतं.
नजर ताणून तिनं विचाराला गती दिली. ड्रायव्हर, गाडी थांबीव, गाडी थांबीव लवकर. ड्रायव्हरनं कुसळा इतकंही वळून पाहिलं नाही. तो पिसाट होऊन गाडी चालवित होता. वेग वाढलेली गाडी भरारत होती. आपल्याच मस्तीत धावत होती. ड्रायव्हर ऐकायला काही तयार नव्हता. चंद्री त्याच्याशी झोंबत होती. गाडी माळानं धावत होती. आवाज ऐकायला कुठं चिटपाखरू सुधीक नव्हतं. वैराण माळावरती माज आल्यासारखं वारं घोंगावत होतं. चंद्रीनं ड्रायव्हरचा गळा धरला आणि एकाएकी ड्रायव्हरनं काचकरणी ब्रेक मारला. घोडीगत फुरफुरत गाडी थांबली. आरशात पुन्हा दोन चेहरे चमकले. ती गारकिरणं मागं वळली. <laughs> दोघं बी खदखदून हसले. यशवंतराव जहागीरदार आणि आदरकीकर पाटील दोघांना बघून चंद्री क्षणभर घाबरली. आई ग, चांडाळांनो तुम्ही! अरे तुम्ही इरसाल माणसं म्हणजे कुऱ्हाडीची दोन टोकं हायसा. वळख हाय म्हणायची बाई. म्हटलं बरंच दिस सामना झालेला नाय, वळखतीयास का नाही कुणान ठाव. उतर खाली. जहागीरदारानं पाडदिशी खाली उतरून चंद्रीचा हात पाडदिशी धरला, उलटा पिरगाळला. गतकाळ पळून पळून कुठं पळणार आहेस? खास दिशी त्यानं तिला खाली वडली, अंगाशी धरली, पुन्हा सोडली. बोंबल, खुशाल बोंबल, ह्या माळावरती कुत्रं बी येणार नाही तुला सोडवायला. चांगली फिसलून घेईन तवाच सोडीन. चंद्रीनं प्रसंग ओळखला. आता आपलंच घोडं दामटून उपयोग नाही हे तिनं ओळखलं. सुरसबाई तुझी पाठ मऊ असं म्हटलं पाहिजे. अ जहागीरदार, एवढी कसली घाय चालली या? बाईची जात कधी खुशीनं भोगायचा प्रयत्न केलायसा का तुम्ही? हं चंद्रे, अगं टाळक्यावरल्या केसागणिक रांडा नाचवण्यात हयात घालवल्या म्या, तुम्हाला शिकवतीयास व्हय? अरे जा, सोड माझा हात. असा धसमुसळपणा करून बाय वश होत नाही. असली हिंमत तर ये पुढं आणि मार मिठी. बाईच्या अंगातल्या 72 खुडी दाखवते बघ तुला. जहागीरदार खुल्ला. तिच्या गालावरती टिचकी मारत त्यानं डाव्या हाताच्या हिसड्यातच तिला मिठी तोडली आणि संधी साधून उजव्या हातानं तिचं कमरेत खोचलेलं चाकूचं पान जहागीरदारानं खसकन बाहेर काढलं. तशी चंद्री तर गळूनच गेली. <laughs> पोपट्या म्हणत होता ते खरं हाय म्हणायचं. एक वेळ तू आपलं बाई पण विसरशील, पण चाकूचं पान विसरायची नाहीस. <laughs> असं म्हणत जहागीरदारानं ते पान दगडावरती आपटलं. झटक्यात दोन तुकडं केलं. चंद्री खळखळून हसली. जसं काही झालंच नाही असं दाखवीत जहागीरदाराच्या अंगावरती रेलली. तिचा हात दाबत जहागीरदारानं आदरकी कराला डोळा मारला. चला, कुठं कुठं नेणार हायसा मला? चल गुमान त्या पडक्या देवळात चला.
तिघबी निघाली तसा जहागीरदार ओरडला, ड्रायव्हर ती बंदूक आण आणि तू हितच थांब. बंदूक कशाला? मला माराय बिरायचा विचार आहे काय? अह, बाईची जात मारण्यात कसलं आले धाडस. मग ये डायव्हरा, ठेव ती बंदूक तिथं ठेव. एवढं दोन तालेदार गडे असताना बंदूक र कशासाठी? चला. चंद्रीचा पवित्रा बघून जहागीरदार आश्चर्यचकित झाला. तिळा काय हाय त्याला समजनाच. ही इतकी मऊ कशी झाली? त्याच्या टाळक्यात काही उजेडच पडना. महादेवाचं जुनाट मंदिर. आत मीठ मिरची वाटायच्या पाट्या एवढी पिंड. कडेनं फरशा कशाही वाकड्या तिकड्या बसवलेल्या. एक दोन ठिकाणी छपराला भले मोठे डोबळे पडलेले. निम्मा आभाळ आत उतरलेलं. भिंती पोपडलेल्या. वर जुनाट घंटा टांगलेली. घंटेच्या आतील दांडकं कोणीतरी पळवून नेल्यालं. देवळीत दगडी समय, त्यात धुरकटलेली वात, भिंतीवरती मेणी ओघळलेली. आदरकीकरानं पान खात खातच मध्येच विचारलं, रावसाहेब आम्हाला काय चानस आहे का? उगी टकुर फिरल्यावाणी बोलू नका. चंद्रीला मी राण म्हणून ठेवणार हाय. राण म्हणजे एक प्रकारची बायकोच हाय. दुसऱ्याच्या बायकोबर झोपायची कवापासनं खोड लागली तुम्हासनी? तशी खोड पहिल्यापासनच हाय. पर हा पुरीचं लगीन करायचंय ना, मग बसा बाहेर. आदरकीकर मनातनं चिडला. देवळाच्या बंद दाराकडं आधाशागत पाहत अवघडल्यावाणी बसला. लगेच उठला. काय वाटलं कुणान ठावं, पार खाली दरीकडं झुकला. चंद्रीला जहागीरदारानं मिठीत घेतली. आक्षी आईचं रुपडं घेऊन जन्माला आल्यास ग. हं, रागावलीस? माग एकदा एका मागणी पुढं माझा अपमान केला होतास. हं, बोलत का म्हणून नाहीस? ह्या तळ हातावरती तू केलेल्या चाकूचा वार मी अजून विसरलेलो नाय. किती दिस हुलकावण्या देत फिरत्यास ग? तसं काय नाही, तुम्ही मला आवडतासा. आता काळ कोळस उकरू नकासा. पातळ बाजूला करताच इनामदारानं तिच्या चोळीला हात घातला. तिच्या आरबाट भरलेल्या छातीवर त्याचे रगबाज हात फिरू लागले. चंद्री लाजली. ती छाती झाकत कोपऱ्यात पळाली. का लाज वाटत्या व्हय? जहागीरदार पूर्ण उघडा झाला होता. नुसत्या अंडर पॅन्टवरती चंद्रीला आवळू पाहत होता. त्याच्या डोळ्यांतली वासना ज्वाळीसारखी लवलवत होती. छातीवरचा केसन केस ताठरला होता. मधीच चंद्री म्हणली, या काम करतासा का? काय? माझा घसा पार सुकून गेलाय, जरा पाणी आणा. तान भागली म्हणजे ताजी तवाणी होईन. मग माझ्या राजाला अंगभर सुख देईन. आणतायसा नवं पाणी? वय वय आणतो की.
जहागीरदाराच्या पांढऱ्या केसांत तरुणपण वळवळलं. बाहेर येऊन पाहतो तर आदरकीकर कुठाय? बडवा कुठं पळाला म्हणायचा. जाऊन द्या, तुम्ही आणा जावा पाणी. आता कुठं पाणी हुडकू? नुसतं शरीरच पाहिजेल तुम्हाला. पण आपली बाय ताण लागून मरायला लागल्या, पण तिला तांब्याभर पाणी द्यायची हिंमत नाही तुमच्यात. नुसतंच नावाचं जहागीरदार हायसा. म्हणे काय बी माग, लगेच देतो आणून. काय देऊन देणार हायसा माहिती आहे मला. हे बघ शेवंतीवाणी, लगेच चिडू नगस. आत्ता आणतो की पाणी तुझ्यासाठी. बाहेर पडल्यालं गाडगं घेऊन जहागीरदार खाली दरीत उतरला. लांबपर्यंत खाली गेला. चंद्रानं संधी साधली. पातळ होत तसं नेसून जहागीरदाराचे कपडे खाकोटीला मारून ती कोल्ह्यासारखी निसटली. वळणाला आली तर ड्रायव्हर निवांत बिडी फुंकत बसलेला. बसल्या बसल्या बाकड्यावरलं रबरी फोम दाबत होता. हे सुक्काळीच्या, काय चाललंय? चंद्री गरजली. तशी हातातली बिडी फेकत ड्रायव्हर सरळ होत म्हणला, कुठं काय बिडी वडतुया? तलाप लय उड्या मारत्यान. काय करायचं बाईसाब? होरा सांगू नगस. तिथलीच बंदूक त्यांच्यावरती रोखत ती गरजली. चल पण चल गुमान, सालप्यावरती गाडी थांबव. हवं पण रावसाब आणि अण्णासाब गेलं भाऊसाबाच्या ताई निजवायला. चल, नाही तर गिधाडासारखं टिप्पून मारीन. आयबूला काय करावं समजत नव्हतं. घाबरून तो गाडी वेगात मारत होता. खड्डा न चुकवता गाडी धपापत धावत होती. बंदुकीची नळी धामणीसारखी मानेला चिकटली होती. हातातलं स्टिअरिंग सरसरत होतं. पायाखाली भूत वळवळत होतं. छातीतलं काळीज केव्हाच विरघळलं होतं. समोरच्या रस्त्यावरती जहागीरदाराचे टपोरे डोळे शिशाच्या गोळ्यांसारखे तळपताना दिसत होते. तहसीलदाराला सांगून जहागीरदार नोकरी घालवायलाही कमी करणार नाही ही भीती पोटात खडे रुतावेत तशी रुतत होती. सालपा ओलांडून गाडी 100-150 फूट पुढं गेली तशी चंद्री ओरडली, अरे ड्रायव्हर हायस का भिताड हायस? गाव ओलांडून मोहर निघालायस वैर? थांब. चंद्री खाली उतरली. त्याच्या गळ्याला धरून म्हणली, गुमान मोहर नाकासमोर जायचं, गाडी माग वळवायची न्हाय. मी सालप्यात उतरली आहे त्यांना कळलं तर कायमचं मूळव्याध माग लावीन तुझ्या. हा, आणि ह्या बंदुकीतल्या गोळ्या तुझ्या गाडीच्या डिझेलच्या टाकीत टाकल्या त्या म्हणून सांग. चल फुडीत ना. रिकामी जीप वाऱ्यावरती उडवीत आयबू तिथून निघून गेला. नुसत्याच चड्डीवरती रिकामं गाडगं नाचवीत जहागीरदार विहिरीत उतरला. एकाएकी पाण्यातनं बुडबुडा वर आला. जहागीरदाराचं कान टवकारलं. तळातून एक माणूस वर आला. डोक्यावरच्या झिपऱ्या पाण्यावरती पसरल्या. केस मागं सारून तोंड वर आलं. तसा जहागीरदार खवळला. भले आदरकी कर, निवांत पवत बसलायसा. तिकडं चंद्री पाण्यासाठी तडपाडतीया. आता तुम्हाला पवणं सुचतया व्हय?
उभे आडवे चार हात मारून आदरकीकर पायरीजवळ आला. चूळ भरत जहागीरदाराला म्हणाला, आता तुम्ही बी करा आंघोळ, अशी पारुशा अंगानं. ही काय आंघोळीची येळ हाय वय? मग कापड कशाला काढल्या ती? मला वाटलं काम उरकून आंघोळ करायला आलायसा. कशाचं झटाचं काम उराकतायसा? बायका पुळचाटण्या पुरुषाचा विचार करत नाही त्या, आपलीच पुंगे वाजवायला बघत्या त्या. अंगाला हात लावायचा अवकाश, रांडला लगेच तहान लागली. काय बोलायचं आता? बरं जावा, पाणी पाजा तिला गाडग्यातलं, तवर आम्ही येतोच कापड घालून. <laughs> गाडग नाचवीत भटावाणी जहागीरदार पळाला. त्याच्या थुलथुलीत देहाकडं आदरकीकर बघतच राहिला. ह्या वयातही पाण्यासारखी अंगातून वासना वाहत असलेली पाहून त्याला तर आश्चर्यच वाटलं. कमाल हाय गबरूची. हयात बाया भोगण्यात गेली तरी अजून समाधानच नाही. पाण्यातल्या बर्फावाणी जवा बघावं तवा वरच तरंगतुया. आदरकीकर जेव्हा देवळाकडं पोहोचला तेव्हा जहागीरदार निवांत कपाळाला हात लावून बसला होता. तोंड बकऱ्याच्या चाराटात बुडवावं तसं उतरून गेलेलं. आदरकीकरानं चड्डी पुन्हा पिळली, बाहेर दगडावरती वाळत घातली, तंबाखू काढली. झालं का काम? बशिवला का गणपती दिवळीत? बरं झालं. व्हय, तुमची साथ असल्यावरती का नाही काम होणार? बरोबर. काय काय भुका अशा असत्या त्या की त्या यळच्या यळला पुऱ्या झाल्या म्हणजे बरं असतंय, नाहीतर रानात इचका माझावा तशी अंगाची दशा होत्या पार. काय हा नुसतं हु हु काय लावलंयसा? अहो रावसाहेब, तुम्ही सुखी तर आम्ही सुखी बघा. बोला, आम्ही काय करू तुमच्यासाठी? आता असं करा, आमच्या आईला एक नवरा हुडकून आणा. असं काय याड लागल्यागत बोलतायसा व? आदरकीकर, आता माझ्या तोंडात शिव्या येत्या त्या. तुमच्या मूर्खपणामुळे आलेली संधी गेली. मजी अव ती चंद्री पळाली की, नुसती पळाली नाही, माझी कापड बी घेऊन पळाली. सारी कहाणी ऐकून आदरकीकर गडबडला. चंद्रीचा धूर्तपणा त्याला कौतुकास्पद वाटला. जहागीरदार तरकटला. काय बोलावं तर हाणायला कमी करायचा नाही, पण मी म्हणतो कशी पळाली चंद्री? तुमच्या बायानं पळाली. झक मारीत तुम्ही तिथं आंघोळ करत बसलायसा. हिथं बसला असतासा तर काही हिराटली असती व्हय. पण अजाबात बोलू नकासा. शाणा माणूस म्हणून बरोबर आणलं तर तुम्ही आमच्याच आईला मांग लावून रिकामं झालंसा. काय बोलायचं व तुम्हासनी? पण माझं काय चुकलं? पुन्हा आणखी तेच. तुम्ही हिथं थांबला असतासा तर मला गाडगं घेऊन खाली कशाला जावं लागलं असतं? तुम्हाला नसतं व्हय पाठवलं? हा? आदरकीकर चिडला. मनातला स्वाभिमान उफाळून आला. डोळे उडवीत तो म्हणाला, रावसाहेब, झालं एवढं रामायण रगड झालं, आता अजिबात बोलू नकासा. तुमचं प्रत्येक काम करायला मी काय तुमचा पोपट्या नव्ह. एका गावाचा पाटील हाय मी. ऐकून घेतोया म्हणून जास्त बोलणं बरं नव्ह. चलतो म्या, या नाही तर मराच तिकडं. आदरकीकरानं तिरका पवित्रा घेतला तसा जहागीरदाराच्या मस्तकात ट्यूब पेटली.
आपल्या उघड्या बंब अंगाची त्याची त्यालाच भीती वाटू लागली. गडबडून तो बोलला, अव पण इवाय मी कसा येऊ? का पाय नाही ती व्हय तुम्हासनी? तसं नव्ह, नुसत्या चड्डीवरती व कसा येऊ? हं, ह्यो टावेल लावा, चला. आत गाडीत कोण बघणार हाय व्हय, उघडा हाय का नागडा हाय त्या. चला, आयबूला सांगून गाडी सरळ तुमच्या घरासमोरच थांबवायला सांगतो. ही युक्ती मातूर नामी काढलीसा. इवाय असावा तर असा असावा. चला चला, लवकर चला. पण जीप सकाट आयबू पळाल्याचं ध्यानात येताच जहागीरदार मडशिदी खाली बसला. पूर्ण गारठला. एकाएकी त्याला हुडहुडी भरली. अंग थडथडू लागलं. भूतानं वलपाटावं तसा तो भर उन्हात कोसळला. आदरकी कराची तर भंबेरीच उडाली. नशिबाला शिव्या देत कोणी मदतीला येतो का याची तो वाट पाहू लागला.